इंजिनिअरिंग करताय ना, मग IT कंपनीच्या जॉबची चिंता कशाला? संगमनेर आणि नाशिकमध्ये प्रसिद्ध असलेले अमोल सरांचे टेक्नो ऑर्बिट इन्स्टिट्यूट आहे ना. अमोल सरांच्या शिस्तीमुळं आणि टेक्निकल संस्कारांमुळं प्रोग्रामिंग डोक्यात नाही तर हृदयात उतरतं. पालकांनो, IT industry expert शिक्षक, उत्तम स्टडी मटेरियल, खास कंपनी ओरिएंटेड सिलेबस यामुळे गेली 5 वर्षात टेक्नो ऑर्बिटचे हजारो इंजिनियर्स लाखोंची पॅकेज घेत आहेत. मग वाट कसली बघताय? आता तुमची प्लेसमेंट होणारच. नवीन सुरू होणाऱ्या ऑफलाईन आणि ऑनलाईन बॅचसाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. टेक्नो ऑर्बिट, अमृतवाहिनी कॉलेजसमोर, घुलेवाडी, संगमनेर. संपर्क 9545535857.
जोपर्यंत जागा वाटप होत नाही तोपर्यंत.
आहे, त्यांच्या काही मागण्या आहेत, आम्ही काही चर्चा झालेली आहे. उद्या माननीय बाळासाहेब आंबेडकर हे येत आहेत, त्यांच्याबरोबर आम्ही चर्चा करू, मार्ग काढू. कारण देश अशा एका वेगळ्या वळणावर आहे. देशाची लोकशाही टिकणार की नाही, देशाच्या राज्यघटनेचं काय होणार, हे आज संभ्रमित वातावरण आहे, भीतीचं वातावरण त्या बाबतीत आहे. अशा वेळेस जे जे पुरोगामी विचाराचे आहे, जे लोकशाहीवादी विचाराचे आहे, जे राज्यघटनेला मानतात, त्या सर्वांनी एकत्र येणं ही काळाची गरज आहे. ऐतिहासिक अशा प्रकारची निवडणूक ही आहे, ऐतिहासिक निवडणूक आहे, काळाची ही गरज आहे. जर देशाची लोकशाही वाचवायची असेल, राज्यघटना वाचवायची असेल तर अशा वेळेस आम्ही एकत्र आलो पाहिजे, ही भावना आमच्या सगळ्यांची आहे. मला वाटतं त्यामध्ये कोणती अडचण येणार नाही. आम्ही मार्ग काढू, चर्चेना मार्ग काढू.
राजेंद्र क्लॉथ, गेल्या 55 वर्षांची परंपरा. लग्न बस्त्यासाठीचे भव्य दालन, शालू, पैठणी तसंच लेटेस्ट फॅशनच्या साड्या, नामांकित कंपन्यांचे दर्जेदार सूटिंग शर्टिंग, नवरदेवाच्या कपड्यांसाठी स्वतंत्र विभाग, ज्यामध्ये ब्लेझर, शेरवानीच्या अनेक व्हरायटीज, नऊवार साड्यांचे अनेक प्रकार, देण्याघेण्याच्या साड्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग, ब्रँडेड जेंट्स, लेडीज आणि चिल्ड्रन्स वेअरसाठी अद्ययावत शोरूम राजेंद्र फॅशन. शिवाय घराच्या सजावटीसाठी फर्निशिंगचा स्वतंत्र विभाग. Rajendra cloth store, main road, Sangamner.